श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ सर्वांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तुमच्या सगळ्यांची वटपौर्णिमा साजरी कशी झाली ते नक्की सांगा. वटपौर्णिमेच्या माझ्या प्रत्येक मैत्रिणीला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांच्या म्हणजे पूर्ण कुटुंबाला दीर्घायुष्य लाभो हीच आजच्या दिवशी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी शत्रुनाशाविषयी एक दोन उपाय सांगणार आहे. शत्रुनाशचा अर्थ शत्रूला काही इजा होणार नाही, शत्रूचा आपल्या आयुष्यातून म्हणजे शत्रू आपल्याला त्रास देण्याचा बंद होईल. नाश कोणाचाही आपल्याला करायचा नाही. असं कोणत्याही व्हिडिओमध्ये मी सजेस्ट करत नाही की कोणाचे वाटोळे होऊ दे किंवा कोणाचं काहीतरी होऊ दे, असे आपल्याला गोष्टी करायच्या नाहीत, कारण आपण स्वामी सेवेकरी आहोत. कोणीच अशा गोष्टी करू नयेत. फक्त आपल्याला जर त्याचा त्रास होत असेल, आपल्याला पैशाचा तकादा कुणी लावला असेल किंवा कुणीतरी आपल्याला विनाकारण शेजारी पाजारी काहीच कारण नाही आहे तरी खूप आपले हात धुवून मागं लागले आहेत, अशा वेळेस त्यांनी आपल्याला त्रास देऊ नये म्हणून आपल्याला काही उपाय करायचे असतात. आपल्यासाठी किंवा त्या माणसाचं काही वाईट व्हावं यासाठी कोणते उपाय ना काम करतात ना तसे उपाय कधी कुणी सांगितले तरी तुम्ही करू नका, कारण की तसं केल्याने आपल्यालाच नुकसान होते. कोणाचंही काही नुकसान न करता काही उपाय असतील तर ते नक्की करत जा. आता 2-3 उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातला पहिला उपाय आहे कांद्याची साल. जी आपण कांदा चिरतो, आपल्या घरामध्ये कांदा चिरतो, त्याची साल टाकून देतो, त्या सालीवर तुमच्या शत्रूचं नाव लिहायचं आहे काळ्या मार्करने, काळ्या स्केच पेनने. आता तुम्ही म्हणाल शत्रूचं नाव माहीत नाहीये तर काय करू? शक्यतो शत्रूचं नाव माहीतच असतं. असं नसतं की आपल्या आयुष्यात आपल्या कोण खूप मागं लागले की आपलं जीणं नकोसं झालं आहे आणि आपल्याला त्याचं नाव माहीत नाही, असं तर होत नाही. पण जर तसं नसेल तर तुम्ही शत्रू असं सुद्धा लिहू शकता, नुसतं शत्रू असं सुद्धा लिहू शकता. नंतर पेपरमध्ये तो कांद्याची साल ठेवायची आहे आणि एका डिशमध्ये ठेवून ती जाळायची आहे. जाळल्यानंतर तुम्हाला ती जी राख आहे ती झाडाखाली, म्हणजे तुळशीखाली वगैरे नाही, एखाद्या नको असलेल्या झाडाखाली किंवा तुमच्या बेसिनमध्ये सरळ ती राख घ्या डिशमध्ये आणि पाण्यासोबत वाहून देत असं केलं तरी चालेल. हळूहळू करत तो शत्रू म्हणजे तो जो व्यक्ती आहे ते तुम्हाला त्रास देण्याचा बंद करेल. शत्रूची मैत्री करण्याचा प्रयत्न करा. शक्यतो कोणतेही उपाय करण्याच्या आधी तो शत्रू तुम्हाला त्रास का देत आहे, तुमचं शत्रुत्व का निर्माण झालं, तुमच्यामध्ये नक्की काय प्रॉब्लेम आहे हे तपासून बघा आणि त्यानंतर उपाय करा. दुसरा एक छोटासाच उपाय आहे.
तो म्हणजे आपण जी चप्पल वापरतो कोणतीही, म्हणजे बाहेर घालण्याची जी चप्पल आपण वापरतो किंवा शूज असतील, सँडल असतील, चप्पल असतील, त्या चप्पलच्या डाव्या चप्पलवर काळ्या मार्करने तुम्हाला त्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. मार्कर काळाच हवा, ताई हिरवा घेऊ का निळा घेऊ का, नाही, काळाच हवा, कारण आपल्याला त्रास संपवायचा आहे, काहीतरी निगेटिव्ह गोष्ट करायची आहे, त्यामुळं काळा मार्करच लागणार आहे. डाव्या चप्पलवर, डाव्या सँडलवर, डाव्या बूटवर ते नाव लिहायचं आहे. आणि रोज घरातून जेव्हा बाहेर जाल, तुमच्या फाटकाच्या बाहेर, तुमच्या एरियाच्या बाहेर गेलात की ते फक्त 3 वेळा अशी चप्पल, आता समजा ही चप्पल आहे तर 3 वेळा अशी ती रगडायची, म्हणजे घासल्यासारखी करायची, एकदा आपटायची आणि पुढे निघून जायचं. असं तुम्ही अगदी घरातनं बाहेर गेल्या गेल्या रोज करू शकत नसाल, माणसं बघतात वगैरे असं वाटत असेल तर थोडंसं पुढे गेल्यावर कुठंही रस्त्यात केलं तरीही हे चालू शकतं. तिसरा एक छोटासा उपाय म्हणजे मोहरी हातामध्ये घ्यायची. मोहरी हातामध्ये घेऊन तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. जी कोण व्यक्ती असेल, व्यक्तीचं नाव माहीत नसेल तर शत्रू मला त्रास देत आहे आणि त्या शत्रूलाही काही त्रास होऊ नये आणि आमच्यापासून फक्त त्याची मुक्ती व्हावी असं म्हणायचं आहे. आणि ती जी मोहरी आहे ती आपल्या घरातून रस्त्यावर फेकायची आहे. त्याच्यावर जसे लोकांचे पाय पडतील, त्याच्यावरून जशा गाड्या जातील, तसा तसा तुमचा शत्रूचा त्रास हळूहळू करत कमी येईल. असे शत्रू त्रास देऊ नये म्हणून अनेक उपाय असतात. अजून कुठल्या तरी एखाद्या व्हिडिओमध्ये मी तेही उपाय सांगेन. आजच्या व्हिडिओमध्ये हे 3च उपाय मी सांगितले, यातला कोणताही एक उपाय करू शकता, करायचे असतील तर तिन्ही करू शकता. आता कांद्याच्या सालीवर एका वेळेस किती शत्रूंचे नाव लिहायचे, तर एका वेळेस त्याच्यावर मावतील तेवढे. खरं तर एवढे शत्रू नसावेत कुणाला परमेश्वराच्या कृपेने, पण असतील एकच्या पुढे शत्रू जरी तुम्हाला, तर तुम्ही एकच्या पुढे सुद्धा नावं लिहू शकता, चप्पलवर सुद्धा एकच्या पुढे नावं लिहू शकता. आणि मोहरीच्या वेळेस पण तुम्ही तुम्हाला जेवढे शत्रू असतील त्यांची नावं घेऊन तुम्ही शत्रू त्या विनाकारण तुम्हाला त्रास देऊ नये अशी इच्छा बोलून दाखवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.